मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आपण चालू केली आणि ही सुरू झाल्यावर विरोधक म्हणू लागले ही फसवी आहे, ही खोटी आहे, ही फक्त निवडणुकीपुरती आहे, खात्यात काय पैसे येणार नाहीत. पण मला सांगा, आपल्या कुणा कुणाच्या खात्यात पैसे आले? माझ्या लाडक्या बहिणीने हात वर करा जरा. अरे भरपूर आले. आणि मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे विरोधकांना वाटलं पैसे काय खात्यात येणार नाही, पण हा एकनाथ शिंदे आहे, हे महायुतीचं सरकार आहे, जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे होणार तेच बोलतो, जे होणार नाही ते कधीही बोलणार नाही. कारण शेवटी बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी शिकवलंय, शब्द देताना एकदा नाही, दहा नाही, 100 वेळा विचार करा. एकदा शब्द दिला की शब्द मागे फिरवायचा नाही. त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो की ही योजना सुरू झाली, पैसे येऊ लागले खात्यात, लगेच विरोधक म्हणायला लागले पटापट काढून घ्या, पटापट काढून घ्या, सरकारने तर काढून घे. अरे बाबा, हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही, हे देणार सरकार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि माझ्या गोर गरीब बायच्या बहिणी ज्या आहेत, या लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून काही लोक कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना दिली एक थप्पड लावून, बोले जा तुमच्या घरी घरी, आणि परत मग नागपूरच्या कोर्टात गेले. म्हणून मी एकच सांगतो, या सावत्र भावांना बरोबर लक्षात ठेवा. आणि या सावत्र भावाने खोडा घातलाय, त्यांना योग्य वेळी बरोबर जोडा दाखवा, म्हणजे बरोबर भानावर येतील. आणि म्हणून म्हणाले लाडक्या भावांचं काय? म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून यांना प्रेम आलं, कोणीच राहिला नाही, सगळे गेले. पण तरी सुद्धा आम्ही म्हणालो आमच्या लाडक्या भावांना पण आम्ही न्याय देणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आम्ही सुरू केली. महिन्याला जो 12वी त्याला 6,000, डिप्लोमा 8,000, डिग्री 10,000 असे दर महिन्याला प्रशिक्षण भत्ता आपण देणं सुरू केलं. वर्षाला आपण 10 लाखाचं युवक आणि युवतींचं टार्गेट ठेवलंय भावानो. आणि म्हणून त्याच्यात पण फॉर्म भरा. तुम्ही शंभूराज देसाई त्याच्यामध्ये फॉर्म भरले का?
तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला प्रशिक्षण भत्ता देणारं देशातलं हे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे, याचाही मला अभिमान आहे. लेक लाडकी लखपती योजना आपल्याकडे माहित आहे की ना माहित नाही? जिचा मुलीचा जन्म होतो 5,000, पाचवीत पहिलीत जाते 6,000, पाचवीत जाते 7,000, अकरावीत जाते 8,000 आणि त्या मुलीचं 18 वर्ष वय होतं तोपर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करणार हे सरकार आहे, हे जमा करणार सरकार आहे. त्यानंतर एका मुलीची आत्महत्या झाली का तर उच्च शिक्षण तिला घेता येत नाही म्हणून त्याच रात्री या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला. आपले चंद्रकांत पाटील मंत्री त्यांना सांगितलं, कुठली मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, तिला डॉक्टर बनायचं, वकील बनायचं, इंजिनियर बनायचं, MBA करायचंय, काय फायनान्स करायचंय, सगळं करायचं, त्याचा सगळा खर्च सरकार उचलणार, हा देखील निर्णय आपण घेतला. असे अनेक निर्णय आपण घेतले. आज तुम्हाला सांगतो, ज्येष्ठांसाठी देखील डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यात 3,000 रुपये त्यांना छोटं मोठं काय लागलं तर घेण्यासाठी आपण केले. आज मुख्यमंत्री वयोश्री योजना केली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना केली. मला वाटलं त्याला लवकर वेळ लागेल अजून तीर्थदर्शन योजना सुरू व्हायला, पण मला आनंद आहे, कालच कोल्हापूरवरून अयोध्यामध्ये एक ट्रेन सुटली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायला गेली. हे गतिमान सरकार आहे, हे वेगवान सरकार आहे. आणि म्हणून फक्त बोलाची बात बोलाची कडी नाही, एक बार कमिटमेंट दिया तो कमिटमेंट, फिर वो मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत. आणि म्हणूनच आज अनेक इथं विकास कामांची भूमिपूजन झाली. माझा धनगर समाज इकडे बसलाय. अरे त्यांना किती कशा आपण 10 कोटी रुपये दिले अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी, स्मारकासाठी. अहिल्यादेवी होळकर खरं म्हणजे यांनी हजारो मंदिरं बांधली, त्यांचं योगदान फार मोठं आहे. 10 कोटी नाही, त्यांना 100 कोटी दिले तरी कमी पडते. आणि म्हणजे त्यांची उंची कामाची पैशामधून मोजता येणार नाही. ते आमचं कर्तव्य बाबांनो केलेलं आहे. आणि आपल्याला जे जे काय आवश्यक आहे ते ते आपलं सरकार आपल्याला देईल, आपल्या पाठीशी उभं राहील. आणि त्याचबरोबर आपल्याला मी एकच सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहून खऱ्या अर्थाने ही योजना आम्ही बरोबर सुरू केली. आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही मिळून ठरवलं की लाडक्या बहिणींना न्याय द्यायचा. कारण काही लोक म्हणाले 1,500 रुपयात काय होतंय, 1,500 रुपयात काय महिलांना विकत घेता काय, 1,500त काय त्यांना लाच देता का, ती काय काय बोलायला लागले, वाटेल ते बोलायला लागले. त्यांना जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे होती. <clears throat> परंतु त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आपण? पण ज्यांना जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, जे पैशाच्या राशीत लोळतायत, त्यांना 1500 रुपयाचं मोल कळणार नाही. पण माझ्या या लाडक्या बहिणींना त्याचं मोल कळतंय आणि तुमच्या या भावाला देखील त्याचं मोल कळतंय. कारण मी देखील एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेलो सर्वसामान्य एक कार्यकर्ता आहे. माझी आई कसं घर चालवायची हे मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी ठरवलं होतं, जेव्हा कधी माझ्याकडे काही देण्याची जबाबदारी येईल, देण्याचे अधिकार येतील, तेव्हा मी जे देईन ते सर्वसामान्य गोर गरीब लोकांना देईन. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं, मला काय मिळालं यापेक्षा मी राज्यातल्या जनतेला काय दिलं हे पाहणारा कार्यकर्ता मी आहे. आणि म्हणून ही योजना कधी बंद होणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील. त्याही पेक्षा जास्ती देण्याची ताकद तुम्ही दिली तर कधीही आम्ही हात आखडता घेणार नाही, कारण हे तुमचेच पैसे आहेत. तुमच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आमचं सरकार आहे. माझ्या सर्वसामान्य या इकडे भाऊ लाडके बसले, ज्येष्ठ आहेत, या ठिकाणी सर्व क्षेत्रातली लोक आहेत, शेतकरी आहेत. सरकार कुणासाठी असतं? सरकार सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी सरकार असतं. मला काय मिळालं? पूर्वीची सरकार माझं काय, माझं काय, जेव्हा माझं काय माझं काय होतं तेव्हा समोरच्या जनतेला काही मिळत नाही. पण इथं उलट आहे. हा एकनाथ शिंदे सगळ्यांना भेटतो, सगळ्यांकडे जातो, शेतावर जातो, बांधावर जातो, रस्त्यावर जातो, स्वतः काम पाहतो. मला म्हणतात विरोधक, हे काही मुख्यमंत्र्याचं काम आहे का? मग काय मुख्यमंत्र्याचं काम घरी बसायचं आहे का? का फक्त ऑफिसात बसायचं काम आहे? अरे मुख्यमंत्र्याचं काम सर्वसामान्यांच्या मध्ये जाऊन त्यांच्या भावना, त्यांना संवाद साधणं, त्यांच्या व्यथा ऐकून घेणं हे आहे. आणि म्हणून मी नेहमी बाबांनो आपल्याला सांगतो की सीएम म्हणजे लोक म्हणतात चीफ मिनिस्टर, पण मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि म्हणून जेव्हा सर्वसामान्य माणूस स्वतःला समजतो तेव्हा सर्वसामान्यांमध्ये जायला अडचण वाटत नाही, कुठलाही प्रोटोकॉल मध्ये येत नाही. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे तुमचा, तुम्ही इतक्या वर्षापासून बघताय, काय बदल झालाय माझ्यात? जो मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना, माझ्या लाडक्या कामगारांना, लाडक्या ज्येष्ठांना माझं एवढंच सांगणं आहे, हे तुमचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आज मला सांगा, एकीकडे मोठमोठे प्रकल्प होतात, दुसरीकडे मोठमोठे उद्योग येतात, लोकांच्या हाताला काम देण्याचं काम आपलं काम सरकार करतंय, आणि तिसरीकडे कल्याणकारी योजना आपण आणतोय. मुख्यमंत्री 3 गॅस सिलेंडर मोफत आपल्याकडे आले की नाही माहित नाही अजून. हा, 3 गॅस सिलेंडर मोफत वर्षाला माझ्या लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि म्हणून आता 2 हप्ते तुम्हाला मिळाले, हा हप्ता पण आता मिळेल, पुढचा हप्ता, त्याच्या पुढचा हप्ता, हे कायम चालू राहील. ही योजना कधीही बंद पडणार नाही. कोणी माईकालाल ही योजना बंद पाडू शकत नाही. ही कायम स्वरूपी योजना आपली आपण सुरू केलेली आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींची पत वाढवण्यासाठी, त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना आपण केली. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील लखपती दिदी असेल, ड्रोन दिदी असेल, जनधन योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, या सगळ्या योजना केल्या. त्याला आपण आपल्या राज्याच्या योजना जोडल्या. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana देताना मुख्यमंत्री सुरक्षित बहीण देखील देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि या राज्यामध्ये कोणीही माझ्या मुली बाळांना, आया बहिणींकडे वाकड्या नजरेने जर पाहण्याचा प्रयत्न केला तर त्याला माफ केलं जाणार नाही, त्याला कोणी क्षमा नाही, चुकीला माफी नाही. हे सरकारचं धोरण आहे. सातत्याने विरोध करतात, माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद पाडायचं त्यांनी प्रयत्न केले, म्हणाले आमचं सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद पाडू. अरे कुठे फेडाले पाप. आणि म्हणून तुमचा भाऊ हा तुमच्या सोबत आहे, काळजी करायचं कारण नाही. या ठिकाणी ही योजना निवडणुकीसाठी आम्ही सुरू केलेली नाही. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कुटुंबाला थोडा हातभार लागावा म्हणून ही योजना आम्ही सुरू केली आहे. आणि म्हणून किती कोणी आलं तरी सुद्धा ही योजना कायम सुरू राहणार, हा शब्द या ठिकाणी देतो.